नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. आजचा दिवस खरं तर राज्याच्या राजकीय वर्तुळामध्ये महत्त्वाचा दिवस होता, कारण आज महा सर्वात मोठा पक्ष विधानसभा निवडणुकीनंतर ठरलेल्या भारतीय जनता पक्षाच्या विधिमंडळ पक्षनेत्याची निवड होणार होती. आणि आज सकाळी दहा वाजता जी आहे ती विधिमंडळातल्या सेंट्रल हॉलमध्ये सुरुवातीला भाजपाच्या कोर कमिटीची बैठक झाली. या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये devendrafadnavis यांच्या नावावर जो आहे तो शिक्कामोर्तब करण्यात आला, जी फॉर्मॅलिटी असते. आणि त्यानंतर मग भाजपाची जी आहे ती विधिमंडळ पक्षनेता निवडीची बैठक जी आहे ती पार पडली. या बैठकीमध्ये ज्येष्ठ नेते जे भाजपाचे आहेत त्या चंद्रकांत पाटलांनी devendrafadnavis यांच्या नावाचा प्रस्ताव जो आहे तो विधिमंडळाच्या त्या संपूर्ण भाजपाची जी मीटिंग आहे या मीटिंगच्या समोर मांडला की devendrafadnavis हेच विधिमंडळ पक्षाचे गटनेते असतील.
घटन निश्चितपणे आज आपण पाहतोय की संकेत, भाजपने त्यांच्या केंद्रीय निरीक्षक जे आहेत अर्थात विजय रुपाणी असतील आणि त्याचबरोबर निर्मला सीतारामन यांना पाठवलं होतं.
राजरत्न,
त्यानंतर सर्वात आधी सकाळी जे आहे कोर कमिटीची महत्त्वाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये कोण प्रस्ताव मांडेल आणि कोण अनुमोदन देईल यावरती चर्चा झाली आणि त्यानंतर विधान भवनातील सेंट्रल हॉलमध्ये भाजपाचे जे नवनिर्वाचित सर्व आमदार आहेत त्यांची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये अर्थात चंद्रकांत पाटील आणि सुधीर मुनगंटीवार यांनी devendrafadnavis यांच्या नावाचा जो आहे तो प्रस्ताव मांडला आणि पंकजा मुंडेंनी त्या प्रस्तावाला अनुमोदन दिलं आणि भारतीय जनता पक्षाचे विधिमंडळ गटनेते म्हणून devendrafadnavis यांची या बैठकीमध्ये एकमताने निवड करण्यात आली. सुरुवातीला ही निवड झाली आणि ही निवड झाल्याच्या नंतर दुपारी दुपारी दोन वाजता अर्थात तीन वाजता जी आहे त्या ठिकाणी सत्ता स्थापनेचा दावा करण्यात आला. ही विधिमंडळ गटनेते पदाची निवड झाल्याच्या नंतर अर्थात devendrafadnavis यांनी थेटपणे वर्षा निवासस्थानी जाऊन, devendrafadnavis असतील त्याचबरोबर ajitpawar यांनी वर्षा निवासस्थानी जाऊन eknathshinde जे की काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत त्यांच्याशी चर्चा केली आणि सायंकाळी दुपारी तीन वाजता राजभवनामध्ये जाऊन सत्ता स्थापनेचा दावा जो आहे तो आज करण्यात आलेला होता.
एकंदरीतच आज दिवसभरामध्ये जर आपण पाहिलं तर सत्ता स्थापनेचा दावा जो आहे तो देखील राज्यपालांसोबत करण्यात आला. राज्यपालांना किती आम आमदारांचं या सत्ता स्थापनेला समर्थन आहे याचं पत्र जे आहे ते देण्यात आलं. आता जर आपण विधिमंडळातलं संख्याबळ पाहिलं तर भारतीय जनता पक्षाकडे स्वतःचे असे म्हणजे भाजपाच्या चिन्हावर निवडून आलेले असे एकशे बत्तीस आमदार आहेत. भाजपा अर्थातच सर्वात मोठा पक्ष ठरलाय. आणि आजच्या बैठकीमध्ये जर आपण पाहिलं तर जनसुराज्य पक्ष जो आहे विनय कोरेंचा, त्या विनय कोरेंच्या पक्षाचे दोन आमदार जे आहेत ते निवडून आलेले आहेत. त्यापैकी विनय कोरेंना भारतीय जनता पक्षाने पाठिंबा दिला होता आणि अशोकराव माने हे जे त्यांचे दुसरे आमदार आहेत त्यांना एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे आजच्या बैठकीला भाजपाबरोबर भाजपाच्या आमदारांबरोबर विनय कोरे हे देखील उपस्थित असताना पाहायला मिळालं होतं. आणि युवा स्वाभिमान पक्ष जो आहे रवी राणांचा, त्या पक्षाकडून रवी राणा हे आमदार म्हणून विजयी झालेले आहेत. ते रवी राणा देखील आज या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीला उपस्थित होते. एकूण एकशे बत्तीस आणि दोन साधारणतः एकशे चौतीस आमदार जे आहेत ते आज या बैठकीला उपस्थित होते. तर चंदगड हा जो कोल्हापूरमधला विधानसभेचा मतदारसंघ आहे, या मतदारसंघाचे शिवाजी पाटील जे अपक्ष निवडून आलेले आहेत ते देखील त्यांनी देखील भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे भाजपाकडे आता एकशे पस्तीस इतकं विधिमंडळातलं संख्याबळ असल्याचं पाहायला मिळतंय. राजरत्न, आज सकाळी विधिमंडळ पक्षाची बैठक जी आहे ती बैठक पार पडली. ती बैठक पार पडल्यानंतर सुरुवातीला आपण बैठकीत काय घडलं त्याच्यावर चर्चा करूयात आणि मग सत्ता स्थापनेच्या वेळेस तिथे राजभवनामध्ये काय घडलं, कारण अनेक इंटरेस्टिंग गोष्टी या राजभवनामध्ये घडल्याचं पाहायला मिळालं होतं. तर सुरुवातीला हे सांगशील की राजभवनात जाण्या अगोदर विधिमंडळातल्या सेंट्रल हॉलमध्ये नेमकं काय घडलं
संकेत, आपण पाहतोय की सुरुवातीला भारतीय जनता पक्षाच्या कोर कमिटीची महत्वाची बैठक झाली. जसं आपण सुरुवातीला चर्चा केली, त्या बैठकीमध्ये असं ठरवण्यात आलं की कोण प्रस्ताव मांडेल, गटनेतेपदाचा प्रस्ताव कोण मांडेल आणि अनुमोदन कोण देईल हे आधीच ठरलेलं होतं. आणि त्यानंतर विधान भवनातील सेंट्रल हॉलमध्ये अर्थात ज्याप्रमाणे आपण सांगितलं चंद्रकांत पाटलांनी जो आहे devendrafadnavis यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला. त्याचबरोबर जे आहेत सुधीर मुनगंटीवार यांनी प्रस्ताव मांडला आणि पंकजा मुंडेंनी त्या प्रस्तावाला अनुमान अनुमोदन दिलं. ज्यावेळी हा प्रस्ताव मांडला, प्रस्ताव मांडल्याच्या नंतर devendrafadnavis यांची ज्यावेळी नावाची घोषणा झाली त्यावेळी devabhau devabhau म्हणून अशा जी घोषणाबाजी करण्यात आली. आणि ज्या पद्धतीने आपण सकाळी सुरुवातीपासून बघितलं की devendrafadnavis यांचंच नाव जाहीर होईल अशी चर्चा होती आणि त्या पद्धतीनं आपण पाहतोय की त्यांच्या नावाची घोषणा झाली. आणि याआधी अशा पण बातम्या येत होत्या की ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाला बहात्तर तास गटनेताची निवड होत नाही त्यावेळेस भाजप त्याहून अधिक वेळ लागतो, त्यावेळेस धक्कातंत्राचा वापर केला जातो, परंतु कसल्याही प्रकारचा धक्कातंत्राचा वापर झालेला नाही आणि एकमतानं devendrafadnavis यांच्या नावाची घोषणा झाली.
किंवा त्याहून आधी.
या
आणि राजरत्न, याच्यात एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे जी भाजपाचे जे केंद्रीय निरीक्षक आहे म्हणून ज्यांची नेमणूक करण्यात आली होती ते गुजरात राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि छत्तीसगड पंजाबचे भाजपाचे प्रभारी असणारे विजय रुपानींनी त्या स्टेजवर सांगितले की केवळ विधिमंडळ पक्षनेते पदासाठी devendrafadnavis यांचा एकमात्र प्रस्ताव आला होता आणि त्याची सुरुवात मग देवेंद्र फडणवीसांनी भाषण करताना एक हे तो सेफ आहे जो प्रचाराचा मुद्दा बनवला होता, अगदी त्या घोषणेपासून त्यांनी त्यांच्या भाषणाची सुरुवात केल्याचंही पाहायला मिळालं.
निश्चितपणे, कारण आपण बघतोय की विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने एक है तो सेफ हैचा नारा देण्यात आलेला होता आणि महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक अगदी त्याच एक है तो सेफ है या भोवतीच फिरल्याची पाहायला मिळाली होती. आणि अगदी devendrafadnavis यांनी भाषणाची सुरुवात करताना ज्यावेळी विधिमंडळामध्ये भाषण करत होते, अर्थात गटनेतेपदी निवड झाल्याच्या त्या पद्धतीनेच त्यांनी परत एकदा भाषणाची सुरुवात केली, एक है तो सेफ है. आणि त्या पद्धतीने आज आपण पाहिलं त्यांनी devendrafadnavis अर्थात narendramodi असतील, गृहमंत्री अमित शाह असतील, नितीन गडकरी असतील, रामदास आठवले असतील, या सर्वच नेत्यांचे आभार मानले की वारंवार मला जी पक्ष नेतृत्वाने संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो असं devendrafadnavis यांनी सांगितलेलं आहे. आणि आम्ही सर्व महायुतीमधील सर्वच घटक पक्षांना आम्ही सोबत घेऊन काम करणार आहोत. जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत विधानसभा निवडणुकीमध्ये ती आश्वासनं आम्ही पूर्ण करणार आहोत असं सुद्धा त्यांनी एकंदरीत या बैठकीमध्ये सांगितलेलं आहे.
एकंदरीतच जर आपण पाहिलं तर अर्थातच आपण विधिमंडळ गटनेत्याची निवड होण्यापूर्वी काय घडलं किंवा त्या सेंट्रल हॉलमध्ये काय घडलं हे देखील आपण पाहिलं. चंद्रकांत पाटलांनी प्रस्ताव मांडला, सुधीर मुनगंटीवारांनी त्याला अनुमोदन दिलं. त्यानंतर पंकजा मुंडे, आशिष शेलार या प्रमुख नेत्यांनी जे आहे तो देखील अनुमोदन दिल्याचं पाहायला मिळालं. मग मेघना बोर्डीकर, संजय सावकारे, त्यानंतर मग गोपीचंद पडळकर आदी प्रमुख नेत्यांनी जे आहे ते देखील आपापले मत व्यक्त करत devendrafadnavis यांना अनुमोदन दिल्याचं पाहायला मिळालं किंवा devendrafadnavis यांचं या ठिकाणी अभिनंदन केल्याचं पाहायला मिळालं. यानंतर दुपारी साडेतीन वाजता हे तीनही प्रमुख नेते जे आहेत, मग devendrafadnavis जे विधिमंडळ पक्षनेते म्हणून त्यांची निवड झालेली आहे, याबरोबर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ गटनेते ajitpawar आणि शिवसेनेचे विधिमंडळ गटनेते eknathshinde अशा प्रमुख नेत्यांसह मग प्रसाद लाड, मेघना बोर्डीकर, मनीषा कायंदे या सगळ्या प्रमुख नेत्यांची नेत्यांनी राजभवन गाठलं, ज्यामध्ये भाजपाच्या केंद्रीय सहनिरीक्षक असणाऱ्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या देखील यावेळी उपस्थित होत्या. त्यांनी राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा केला आणि सत्ता स्थापनेचा दावा करत असताना ते बाहेर आल्यानंतर राजभवनामध्ये devendrafadnavis, eknathshinde, ajitpawar अशी पत्रकार परिषद देखील संयुक्त पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेमध्ये एकमेकांवर ना टोला टोलाटोली असेल, शेरोशायरी असेल, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या घडल्याचं पाहायला मिळालं. आमचं महायुतीचं सरकार हे एकसंधपणे पुढच्या काळातही काम करेल असं devendrafadnavis यांनी सांगितल्याचं पाहायला मिळालं. devendrafadnavis आंनी एक शब्द जो आहे तो प्रामुख्याने वापरल्याचं पाहायला मिळालं की मुख्यमंत्री पद ही केवळ टेक्निकली केलेली अरेंजमेंट आहे, बाकी सगळे निर्णय आम्ही जसे एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली तीनही पक्ष एकत्र येऊन घेत होतो, अगदी त्याप्रमाणे मी देखील तीनही पक्षांना एकत्र घेऊन, भाजपा, एकनाथ शिंदेची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी, आम्ही असे तिघे एकत्र येऊन पुढच्या काळातही महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय घेऊ असं त्यांनी म्हटल्याचं पाहायला मिळालं. तर राजरत्न, या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये काय घडलं, कोणी कोणते पॉइंट मांडले आणि कशी चर्चा, कशी ही पत्रकार परिषद झाली?
संकेत, आपण पाहतोय की राज्यपालाकडे सत्ता स्थापनेचा दावा केला त्यावेळी अगदी ज्या पद्धतीने आधीपासून चर्चा येत होत्या की एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये या विधानसभेच्या निवडणुका लढवल्या गेल्या, त्यामुळे शिंदेच्या आमदारांकडून शिंदेनाच मुख्यमंत्री करावं अशी मागणी रेटून धरल्या जात होती. परंतु बरंच त्यामध्ये सुरुवातीला एकनाथ शिंदे यांचं, एकनाथ शिंदे असतील, ajitpawar असतील, devendrafadnavis यांचं ज्यावेळी निकाल लागला त्यावेळेस अमित शहा यांनी अभिनंदन केलेलं होतं. त्यानंतर अमित शहाची नवी दिल्लीमध्ये जाऊन तीनही नेत्यांनी भेट घेतली. ही भेट घेतल्याच्या नंतर अर्थात अमित शहा यांनी सांगितलं असेल की भारतीय जनता पक्षाच्या सर्वाधिक आमदार हे निवडून आलेले आहेत आणि अर्थात भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री होईल. त्यानंतर कुठेतरी मुंबईमध्ये आल्याच्या नंतर थेटपणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचं मूळ गाव दरेगाव गाठलं. त्या ठिकाणी जाऊन ते आजारी पडले, त्यांना घशाचा संसर्ग झाला आणि त्यानंतर दोन दिवसांनी ते मुंबईमध्ये आले. मुंबईमध्ये आल्याच्या नंतर त्यांनी एक दिवस आराम केला आणि उद्याच्या दिवशी जर आपण पाहिलं तर म्हणजे अर्थात कालच त्यांनी ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांची चाचणी झाली, डेंग्यूची चाचणी असेल, मलेरियाची चाचणी असेल, ती चाचणी झाली आणि त्यानंतर त्यांना घशाचा संसर्ग असल्याचं सांगण्यात आलं. ज्यावेळी त्यांनी ज्युपिटर हॉस्पिटलमधून थेटपणे ते मुख्यमंत्र्यांचं जे शासकीय निवासस्थान आहे त्या वर्षा निवासस्थानी दाखल झाले आणि त्यानंतर पाहतोय की आपण चर्चांना वेग आल्याचं पाहायला मिळालं. अर्थात गिरीश महाजन यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली, त्यांच्यामध्ये आधी तीस मिनिटं चर्चा झाली. त्यानंतर गिरीश महाजन यांनी सागर निवासस्थानी जाऊन devendrafadnavis यांची भेट घेतली. त्यानंतर devendrafadnavis हे परत सागर बंगल्या अर्थात वर्षा निवासस्थानी गेले, त्यांनी एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा केली. मंत्रिमंडळाविषयी चर्चा झाली, खातेवाटपाविषयी सुद्धा चर्चा झाली. परंतु एकनाथ शिंदे हे जरी आम्हाला मुख्यमंत्रीपद मिळत नसेल तर ते या मागणीवरती अडून होते की आम्हाला गृहमंत्रीपद दिलं जावं, यासाठी ते अडून होते. परंतु अजूनपर्यंत तरी ही माहिती मिळालेली नाही की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला गृहमंत्रीपद दिलं गेलंय का,
आणि आता तब्बल पंचेचाळीस मिनिटांहून अधिक वेळ होत आला. devendrafadnavis आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा सुरू आहे. त्यामुळे या बैठकीत कोणता निर्णय गृहमंत्री पदासह होतो का? आणि राजरत्न केवळ गृहमंत्री पद नव्हे तर मग गृहमंत्री पद द्या, अर्थमंत्री पद आमच्या शिवसेनेकडे द्या, विधानसभेचं अध्यक्षपद, विधान परिषदेचं सभापती पद द्या, अशा काही प्रमुख मागण्या एकनाथ शिंदेच्या असल्याचं पाहायला मिळालं.
अध्यक्षपद द्या परिषदेचा. आणि आज महत्वाची गोष्ट म्हणजे त्यावेळेस devendrafadnavis यांनी ज्यावेळी पत्रकार परिषदेला संबोधित केलं तर सुरुवात ह्या पत्रकार परिषदेची devendrafadnavis यांनी केली, कारण अशा चर्चा होते की एकनाथ शिंदे नाराज आहेत. तेव्हा सुरुवातीला ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री असा काळजीवाहू मुख्यमंत्र्यांनी आम्हाला समर्थनार्थ पत्र दिलेलं आहे, असं सुरुवातीला जे आहे devendrafadnavis यांनी सांगितलं आणि आम्ही तिघांनी मिळून सत्ता स्थापनेचा दावा केलेला आहे. एकनाथ शिंदे यांनी स्वतः आणि त्यांच्या शिवसेनेने आम्हाला समर्थन दिलेलं आहे. आणि उच्चार करताना त्यांनी devendrafadnavis यांचा अर्थात एकनाथ शिंदे यांचा उच्चार केला की शिवसेनेचे अध्यक्ष एकनाथ शिंदे असा उच्चार सुद्धा त्या पत्रकार परिषदेमध्ये devendrafadnavis यांनी केला. आणि मुख्यमंत्री पदावरून जी कायम पेच प्रसंग निर्माण झाल्याचं वाटत होतं त्यावेळी devendrafadnavis असं म्हणाले की मुख्यमंत्री पद ही आमच्यासाठी फक्त टेक्निकल अरेंजमेंट आहे आणि आधी ज्या पद्धतीने निर्णय झालेले आहेत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीने एकोप्याने आम्ही महायुतीचं सरकार म्हणून निर्णय घेतलेले आहेत अगदी त्याच पद्धतीनं आम्ही निर्णय घेणार आहोत. आणि दुसरी महत्वाची बाब म्हणजे अजूनही मंत्रिमंडळामध्ये एकनाथ शिंदे सहभागी होणार की नाही या बाबतीमध्ये अजूनही सस्पेन्स कायम आहे. परंतु याच पत्रकार परिषदेमध्ये devendrafadnavis यांनी सांगितलं की शिवसेनेच्या आमदारांची आणि महायुतीतील आमदारांची इच्छा आहे की मंत्रिमंडळामध्ये एकनाथ शिंदेंनी सहभागी व्हावं, असं या पत्रकार परिषदेमध्ये devendrafadnavis यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर या मंत्रिमंडळामध्ये उद्याचा जो शपथविधी आहे या शपथविधीमध्ये कोण कोण मंत्री शपथ घेतील याची अजूनही माहिती आमच्याकडे नाहीये. सायंकाळपर्यंत कोण कोण शपथविधी घेईल त्याचं चित्र अगदी स्पष्ट होणार आहे. आणि त्याचबरोबर या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जे पी नड्डा असतील, पंतप्रधान narendramodi असतील, अमित शहा असतील, रामदास आठवले असतील यांचे या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आभार मानल्याचंही पाहायला मिळालं.
एकंदरीतच राजरत्न जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदे हे संपूर्ण या सगळ्या दहा अकरा दिवसामध्ये राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आल्याचं पाहायला मिळालं होतं. एक बातमी अशी आली होती की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होईपर्यंत किंवा मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होईपर्यंत किमान सहा महिने तरी एकनाथ शिंदेकडे मुख्यमंत्री पद जे आहे ते दिलं जावं. मग काही नेते अगदी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं एक असंही कॅम्पेन राबवलं गेलं की एक हे तो सेफ आहे, हे जे भाजप म्हटलं होतं त्याला फक्त एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनी जोड दिली, एकनाथ है तो सेफ है. आणि मग ते सोशल मीडियावर बरंच मोहीम जी आहे ती चालवली गेली. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या ज्या प्रवक्त्या आहेत शीतल म्हात्रे, त्यांनी तर एकनाथ शिंदेचा फोटो ट्विट करून आज तुम्हारा दौर आया है कल से हमारा शोर आएगा असं देखील ते ट्विट केल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर जर आपण पाहिलं तर अर्थातच एकनाथ शिंदेची शिवसेना जी आहे ती प्रामुख्याने मुख्यमंत्री पदा पद आपल्याला मिळावं या मागणीवर अर्थातच आग्रही असल्याचं पाहायला मिळालं होते. मात्र काल devendrafadnavis आंनी घेतलेली एकनाथ शिंदेची भेट असेल किंवा मग या सगळ्यानंतर आज एक devendrafadnavis आंनी एकनाथ शिंदेची होत असलेली भेट, या सगळ्यामुळं तुला नेमकं काय वाटतं, तुझं अनालिसिस काय की एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडला की त्यांना सोडायला भाग पडलं गेलं?
अर्थातपणे आपण बघतोय की आजपर्यंत जर आपण इतिहास बघितला, ज्यावेळेस अलायन्सचं सरकार होतं त्यावेळी गृहमंत्री पद हे जे आहे ते जे सहकारी आहेत, ज्यांच्याकडे मुख्यमंत्री आहेत, ज्यांच्याकडे मुख्यमंत्री पद आहे त्यांच्या व्यतिरिक्त ज्यांनी समर्थन दिलेलं आहे अशा पक्षांच्या नेत्यांकडे गृहमंत्रीपद दिलेला इतिहास आहे. म्हणजे पंच्याण्णव पासूनचा जर आपण पाहिला, परंतु ज्यावेळेस चौदाचं सरकार आलं त्यावेळेस भारतीय जनता पक्षाला जर आपण पाहिलं तर एकशे बावीस जागा मिळालेल्या होत्या आणि त्यांना जेमतेम काही म्हणजे तेरा जागांचं जे आमदारांचं पाठबळ आहे ते कमी पडत होतं. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने बाहेरून पाठिंबा दिला, त्यामुळं सहयोगी पक्षांचं एवढं महत्व उरलेलं नव्हतं. त्यामुळे आपण पाहिलं की शिवसेना जी आहे, शिवसेनेनी विरोधी पक्ष नेतेपदावरती दावा केलेला होता. एकनाथ शिंदेनी त्यावेळेस विरोधी पक्ष नेता पद भूषवलं. त्यानंतर डिसेंबरमध्ये जे आहे शिवसेना सत्तेमध्ये सहभागी झाली, हा इतिहास आहे. परंतु आत्ता जर पाहिलं सेम सिच्युएशन जी आहे ती आत्ता क्रिएट झाल्याचं पाहायला मिळते, कारण भारतीय जनता पक्षाने तब्बल एकशे बत्तीस जागा जिंकलेल्या आहेत आणि अर्थात त्यांना पाच अपेक्षांनी पाठिंबा म्हणजे एकशे सदतीस जागा अर्थात त्यांच्याकडे आहेत. आणि परत एकदा राष्ट्रवादी अजित पवार गटाने त्यांना पाठिंबा दिलेला आहे. अर्थात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे एक्केचाळीस जागा आहेत, त्यामुळे एकशे सत्तरच्या पुढे हा आकडा जातोय. मग एकनाथ शिंदेची अधिकचं महत्व उरलेलं नाही, कारण त्यांची बार्गेनिंग पॉवर ही पूर्णपणे कमी झालेली आहे. त्यामुळे आम्ही गृहमंत्री पद सोडणार नाही अशी भूमिका जी आहे भारतीय जनता पक्षाने घेतलेली आहे. आणि सत्तेमध्ये सहभागी झाल्याशिवाय एकनाथ शिंदे यांच्याकडे कसल्याही प्रकारचा मार्गच उरलेला नाही. जर तुम्हाला पक्ष वाढवायचा असेल, तुमच्या पक्षाचं केडर वाढवायचं असेल तर तुम्हाला सत्तेमध्ये सहभागी होणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि आगामी जे महापालिकेच्या निवडणुका आहेत त्यामुळे त्यामध्ये एकनाथ शिंदेंनी सत्तेमध्ये सहभागी होणं हे गरजेचं आहे. कारण जर तुम्हाला महापालिकेच्या निवडणुका जिंकायच्या असेल तर तुम्हाला तुमच्या कार्यकर्त्यांना पाठबळ देणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि जर एकनाथ शिंदे जर सत्तेमध्ये सहभागी झाले नाही किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना जर सत्तेमध्ये सहभागी झाली नाही तर त्यांचे आमदार सुद्धा फुटू शकतात. त्याचबरोबर जर सत्तेमध्ये सहभागी झाले नाहीत तर उद्धव ठाकरेंची शिवसेना ही पुन्हा भरारी घेऊ शकते. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्याकडे सत्तेमध्ये सहभागी झाल्याशिवाय पर्यायी शिल्लक राहिलेला नाही. त्यामुळे कुठेतरी एकनाथ शिंदे हे सत्तेमध्ये सहभागी होऊ शकतात. आणि त्यामुळं एकनाथ शिंदेचे ऑलरेडी, कारण भारतीय जनता पक्षाकडे अधिकचे आमदार आल्यामुळे, त्याचबरोबर अजित पवारांचा पाठिंबा असल्यामुळे यांचं महत्व जे आहे, अर्थात शिंदेचं महत्व जे आहे, शिंदेची बार्गेनिंग पॉवर ही कमी झालेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष त्यांना गृहमंत्री पद देईल असं तरी सध्या तरी वाटत नाही.
एकंदरीतच त्यामुळे जर आपण पाहिलं तर आता साधारणतः आज रात्री उशिरापर्यंत जे आहे ते उद्या मंत्रिमंडळामध्ये कोण संभाव्य चेहरे असणार, कोण मंत्रिपदाची शपथ घेणार, या सगळ्यांची लिस्ट जी आहे ती समोर येऊ शकते. आणि यासोबतच हा जो एक आता मुख्यमंत्री पदाचा सस्पेन्स संपलाय, मात्र एकनाथ शिंदे सरकारमध्ये सहभागी होणार का, सहभागी झाले तर उपमुख्यमंत्री पद स्वीकारणार का, मग गृह खातं जे आहे ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे दिलं जाणार का, असे काही प्रश्न आता निर्माण झालेले आहेत. आणि या प्रश्नांचं उत्तर हे अवघ्या काही तासांमध्येच आपल्याला मिळताना पाहायला मिळणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.